मंडळी, खरं तर ही रेसिपी फार मोठी बनली असती, पण चला मी एकदम पटापट सांगून टाकते. नमस्कार मंडळी, तर महिन्यातनं एकदा तरी बनणारा हा माझा फेवरेट म्हणजे माझा आवडतीचा लाडू म्हणजे रवा लाडू. मला रवा लाडू फार आवडतो म्हणून मी महिन्यातनं एकदा तरी करतच असते. हे पहा, खूप सुंदर आजसुद्धा लाडू झालेत. तर चला बघूया कृती. तर मी 1 किलोचं प्रमाण घेतलं आहे, 1 किलो रवा घेतला आहे, त्यासाठी 1.5 पाव मला तूप लागलं. आणि आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, अगदी खमंग आणि खरपूस. तर पहिल्यांदा मी थोडंसं तूप घातले आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करून मी भाजून घेतले रवा. खूप सुंदर असा सुगंध सुटेपर्यंत रवा भाजून घ्या. कधी मीडियम गॅस करा तर कधी कमी गॅस करा. जाड बुडाची कढई असेल तर फार लवकर थंड होत नाही गरम झालेली, म्हणून थोडं सावकाशरित्या भाजून घ्या. तर रवा इकडे भाजतोय, मी पाकही करते. तर 1 किलो रव्यासाठी मी 3 पाव साखर घेतलेली आहे, कारण मला गोड खूप आवडतं आणि त्याच्या निम्मं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि इकडं पाक ठेवलेला आहे करायला. तर रवा भाजत आला आहे आणि त्याच्यात मी एक नारळ काळी पाट काढून मिक्सरवरच बारीक केला आहे, मी खिसून घेतलेला नाही. आणि आता आपल्याला तो रवा 3 ते 4 मिनिट साधारण भाजून घ्यायचा आहे. हे पहा, पाक पण झालेला आहे. शेवटचा थेंब अगदी हळूवारपणे पडायला लागला की पाक तयार झाला म्हणायचं, कारण खूप जास्त झालेला पाक नाही पाहिजे आपल्याला रव्या लाडूसाठी. तर हे पहा, मी रव्याचं मिश्रण काढून घेतले आणि हा पाकही टाकला आहे. आता पाक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यात आपल्याला वेलची पूडसुद्धा टाकायची आहे आणि वेलची पूड टाकल्यानंतरही चांगलं मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि झाकून ठेवून द्यायचे. साधारण अर्धा ते 1 तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हवं तर मिक्सरवर बारीक करून घ्या, थोडं थोडं करून, नाही केलं तरी चालेल, पण मी करून घेते कारण लाडू एकदम शाईन दिसते लाडूवर, खूप खूप चकाकी दिसते मिक्सरवर वाटल्यामुळे, आणि नाही वाटलं तरी चालेल. तर हे पहा, लाडू करून घेतलेत मी, खूप सुंदर असे लाडू झालेत. हे पहा, पुढे लाडू सर्व बांधूनसुद्धा झालेत माझे आणि खूप सुंदर असे लाडू झालेत. तुम्ही याला काजू, पिस्ता, काही बदाम, केशर काहीही लावू शकता, पण मी लावलेलं नाही कारण मला ड्रायफ्रूट पण जास्त प्रमाणात नाही आवडत. आणि आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.